पब्लिक जायचं होतं गावाला, पण गंमतच झाली. पप्पा ती गेली गाडी घेऊन थोडी बाहेर, मग गंमतच झाली. मग आता तवर म्हटलंय ना, हे इडलं एवढं आहे ना भरून घ्या. या आधी भरेल इकडे इडं आणि आता या साईडचं भरून म्हटलं नाही का, ते आणलं त्यावर आलं तर मग जाऊ. चला मग पटापटा भरून घेऊ आणि मग तुम्हाला भेटू नाही का, कारण की काम करण्यात जी मजा आहे ना ती मजा कशातच नाही. मग घेऊ काम करून पटकन. चलो गाईज, खड्डा भरीत आणलंय, एवढं खड्डा होत इकडं, एवढं खड्डा भरलंय. हा तरी या साईडनं राहील, वरल्या साईडनं राहील अजून सारखी लेवल करायची. तब इधर कांदा लगाएगा तुम्हारा भाई इस साल. तुम बोलेगे इतना गवत है इसमें, नया नया तैयार करे इसीलिए गवत है गाइस, वरना ऐसा होता नहीं क्या. चला पब्लिक एवढं तयार करून घेऊ. पाऊस पडला का आपला कांदा लगाएगा इधर, फिर तुमको दिखाएगा कांदा कैसा लगाता है, कैसा आता है. पब्लिक मोटर पण झाली, मग आपलं आपण आलोय. पाच वाजून गेली. यायला बॅकग्राऊंड एकदम खतरनाक आहे. नेमकं पण ते गाव होते आता वाटत अरे मग गाडी घेऊन लगेच चालू पाण्याला नाही का. पाणी नुसतं गुळण्या मारतंय, ते गुळण्या नुसते गुळण्या फेकीत आहे पाणी पण नुसते गुळण्या. गाईज किल्ल्यावर जायचं कधी जाणं होईल काय माहिती, लवकरच्या लवकर जाणं झालं पाहिजे आपलं किल्ल्यावर नाही का, तब मजा आने वाला है. आणि पब्लिक आपली सोनापुरी आणि आपण आलो चौथी खेप. आणि गाईज वातावरण एकच नंबर आहे, कारण की आताच पाऊस येऊन गेला आहे, अजून वरतून तसं दिस दिसूच राहिले इकडं. आला तर चांगलंच नाही होणार आणि चांगलंच होईल. चौखड निळं करणं लावले पावसानं, झालंच पाहिजे, कारण की निळच लागत आपल्याला. बॅकग्राऊंड एकदम खतरनाक आहे, तर ब्लॉकमध्ये विषयच नाही ना, आजच करायचं नाही. भांड्याला म्हणा पटापटा भर, कारण की आपल्याला पाऊस आला ना परत भरता येणार नाही, काय नाही का, बरोबर की नाही गाईज. तुम्ही सबस्क्राईबच करते नाही चॅनलला नाही का, करा सबस्क्राईब करा.
पब्लिक चारी भांडी भरून, घरातली प्यायची भांडी भरून, पाच खेप आहे माहिती, चारशे लिटर पाणी, ही एक खेप पाचवी आणि घरात प्यायचं पाणी ओके झाले आपल्या सोन्याच्यामुळं. आणि आपली सोना लय काम करीत इकडं मा- माय माय गुड्डू लाल माय का गोटू लाल सोन. आणि आपली इकडे टिक्की बसली निवंत, काय टेन्शन नाही काय नाही. नागो टिकू खाती किती उघडा करीती किती. पप्पा मम्मी तिकडे तिकडे खाली आहे आणि मी चाललो आहे त्यांच्याकडे नाही का, तर जाऊया त्यांच्याकडं रपक्यान रुपक्यान. ते ना सध्या तिकडं आहे ना ते टेकर सावन करायचं काम चालू आहे त्यांचं वालं, थोडी मदत करू लागतो. पंधरा वीस मिनिटात गावात निघतो. चार चाळीस झाले ना, पन्नास साठ वीस मिनिटं राहील. मी जर पण पाच वाजेच्या आत गेलो पार्टी अक्षाकडून, नाही गेलो तर माझ्याकडून. चला काय काय अडचण नाही, आज पार्टीने आपण देऊन टाकू. Cancel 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 जायचं नाही का, जाऊ साडेपाच वाजता. इकडे चालू खांदायचं काम. इकडं खोली हिर होती, साऱ्या रेवटानं बुजून गेली, दोन परत शिर बुजून गेली, दोन परत नादणी करायचं गाळाचं. म्हातारे येऊन बसलो आमच्या कशी होती ही आपला दिदा भरितो यो माय त्या खड्ड्यातच नेऊन टाकायचं ना एवढं घरपेक्षा तिथं.
नाही रे, तिकडे काय काम नाही पप्पा मग.
हां तिथं पाहिजे एवढं खड्डे आहे तिथं.
ते नांगरून वापस पप्पा मग बरोबर भरून जाईल.
नाही बरं एवढं मोठं खड्डे शक्य आहे का?
बरं.
ते बाय बरं किती बाहेर केलं मी बाय बरं तू नाही सकाळी म्हणायचं नाही नाही.
फार मग इकडे चल.
दगड काढतो ना.